नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि सर्व आईबाबांना पण माझा नमस्कार. मी जयदीप पाटील, नोबेल फाउंडेशनचा फाउंडर मेंबर. आज नोबेल सायन्स टॅलेंट सर्च परीक्षेच्या मुलाखतीबद्दल मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. पण त्यापूर्वी सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. महाराष्ट्रातल्या एका प्रतिष्ठित, तितक्याच अवघड असणाऱ्या परीक्षेमध्ये आपण सगळ्यांनी उत्तम गुण मिळवून मुलाखतीपर्यंत मजल मारलेली आहे. ही परीक्षा तुम्हाला इस्रो, I I टीपर्यंत घेऊन जाणार आहे. आता फक्त एकच स्टेप बाकी आहे, ती म्हणजे इंटरव्ह्यू. आता पालक, विद्यार्थी मला फोन करतात, मेसेज करतात की सर, इंटरव्ह्यू कसा होणार, इंटरव्ह्यू काय असतो? तर या सगळ्या याच्या मागे इंटरव्ह्यू ठेवण्याचं काय काम किंवा इंटरव्ह्यूचं का काय काम? तर गेली बारा पंधरा वर्ष मी M P S C, U P S सीच्या विद्यार्थ्यांना शिकवतो आणि जेव्हा ही सगळी मुलं पास होतात आणि M P S C, U P S सीच्या इंटरव्ह्यूला जातात, तेव्हा ही म्हणतात की आमच्या आयुष्यातला हा पहिला इंटरव्ह्यू आहे, आम्ही याच्या आधी कधी इंटरव्ह्यूच दिलेला नाही. या पद्धतीने जेव्हा ही सगळी मंडळी बोलते तेव्हा आश्चर्य वाटतं. म्हणजे आपल्या स्कूल सिस्टीममध्ये, आपल्या स्कूलिंग सिस्टीममध्ये पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि इंटरव्ह्यू टेक्निक हा सिलेबस मुळात असायला पाहिजे, पण तो नाही आहे. म्हणून एन एस टी एस ह्या परीक्षेच्या तिसऱ्या टप्प्याला आपण मुलाखत हा प्रकार ठेवलेला आहे, जेणेकरून या निमित्ताने तरी विद्यार्थी ही मुलाखतीची तयारी करतील, म्हणून ही परीक्षा आहे. मित्रांनो, आता इस्रोसाठी फक्त एक पाऊल दूर आहे. तुम्ही काही हजार विद्यार्थ्यांमधून आता फायनल तीनशे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेला आहात आणि तुम्हाला आता लास्ट स्टेज की पाचवी ते सातवीच्या पन्नास मुलांमध्ये किंवा आठवी ते दहावीच्या पन्नास मुलांमध्ये तुम्हाला यायचं आहे. तुम्ही खूप भाग्यवान आहात, म्हणजे you are luckiest students. कारण का ते पण सांगतो. मागच्या वर्षापर्यंत एन एस टी एस परीक्षेमधून पाचवी ते दहावीमधून पन्नास मुलं आपण निवडायचो. या वर्षापासून म्हणजे तुमच्या बॅचपासून पाचवी ते सातवीचे पन्नास आणि आठवी ते दहावीचे पन्नास असे शंभर विद्यार्थी आपण सहलीसाठी निवडतो आहोत. म्हणून मला तुमचं खूप कौतुक करायचं आहे, तुमचं अभिनंदन करायचं आहे की you are so lucky, तुम्ही खूप भाग्यवान आहात. कारण स्पर्धा बघा केवढी आहे, तुम्ही पन्नासमधून आता शंभर, म्हणजे आता दुप्पट चान्स आहे की तुम्ही सिलेक्ट होणार आहात इस्रो सहलीसाठी. आणि त्याच्यासाठी शेवटचा टप्पा आहे तो म्हणजे इंटरव्ह्यू. मित्रांनो, इंटरव्ह्यू हा तुमच्या शाळेच्या सिलेबसवर होणार आहे. हा जो सिलेबस असणार आहे हा मोस्टली सायन्स, मॅथ्स याच्याशी रिलेटेड जनरल नॉलेजचे प्रश्न ह्या परीक्षेमध्ये तुम्हाला मुलाखतीमध्ये विचारले जाणार आहेत.
दहावीच्या मुलाला पाचवीचं सुद्धा विचारलं जाईल, याच्याबद्दल शंका नाही. म्हणजे जितका तुमचा मोठा वर्ग आहे तितकं तुमचं जनरल नॉलेज जास्त असणं गरजेचं आहे. पण असं होणार नाही की सहावीच्या मुलाला दहावीचं विचारलं जाईल, असं असं नाही होणार. तुमच्या खालचे जे वर्ग आहेत त्या सगळ्या वर्गांची सायन्सची सायन्स असेल, टेक्नॉलॉजी, मॅथमॅटिक्स याच्याबद्दल तुमची प्रश्नांची तयारी असणं हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून सगळ्यांनी ह्या पद्धतीने तयारी करा. काय वाचायचं तर सगळे आपली सायन्सची पुस्तकं वाचून काढा. म्हणजे पाच जी मुलं दहावीला आहेत त्यांनी पाचवी ते दहावी सगळी बुक्स वाचून काढा. जे नववीला आहेत त्यांनी पाचवी ते नववी सगळं वाचून काढा. जे सातवीत आहेत त्यांनी चौथी, पाचवी, सहावी, सातवी असं वाचून काढा. हे सगळं विचारलं जाईल तुम्हाला. मॅथमॅटिक्स आणि जॉमेट्री याच्याबद्दल पण तुम्हाला बेसिक प्रश्न विचारले जातील. याच्यातले तुम्हाला काही डेफिनेशन्स, काही थेरम्स, काही फॉर्म्युलेज असतात, काही सूत्र असतात, ते तुम्हाला विचारले जातील. सायंटिस्टबद्दल माझा खूप फोकस असतो. तुम्हाला शास्त्रज्ञांबद्दल माहिती असणं गरजेचं आहे की कोणते शोध कोणी लावलेत, कसे लावलेत, आहे की नाही. आणि हे सगळं होत असताना आत्ता ज्या टेक्नॉलॉजीज सगळ्या जगामध्ये वापरल्या जात आहेत या सगळ्या टेक्नॉलॉजीजबद्दल तुमची बेसिक अवेअरनेस, तुम्हाला असं खूप डीपमध्ये काही विचारलं जात नाही, पण बेसिक तुम्हाला विचारलं जाईल. म्हणून हा अवेअरनेस याच्यासाठी कुठलं पुस्तक नाही आहे, ह्या वर्षापर्यंत तरी नव्हतं, पण मला सांगताना आता आनंद होतोय की दोन हजार पंचवीससाठी एन एस टी एसचं पुस्तक आता तुम्हाला उपलब्ध होणार आहे, ज्याच्यात हे जनरल नॉलेज, स्पेस टेक्नॉलॉजी आहे की नाही, <clears throat> defence technology, nuclear technology, artificial intelligence, robotics हे सगळं त्या पुस्तकांमध्ये असणार आहे. म्हणून ह्या वर्षी जेव्हा तुम्ही फॉर्म भराल तर तुम्हाला एक नवीन पद्धतीने अभ्यास करता येणार आहे, खूप जास्त डेप्थ नॉलेजची असणार आहे. मला तुम्हाला हे विशेष सांगायचं आहे की जे मुलाखतीपर्यंत आलेले आहेत किंवा जे सिलेक्ट होणार आहेत, तर सिलेक्ट झाल्यावर सुद्धा तुम्हाला परत परीक्षा देता येते. पाचवी ते दहावीपर्यंत तुम्ही सहा वेळा एन एस टी एस परीक्षा देऊ शकतात. याला किती वेळा द्यायचं असं काही बंधन नाही किंवा कोणत्या वर्गात द्यायचं असंही बंधन या परीक्षेसाठी नाही आहे. मित्रांनो, इंटरव्ह्यू ही तुमची कॉन्फिडन्स लेवल चेक करण्याची परीक्षा असते. हा इंटरव्ह्यू फक्त एन एस टी एसच्या इंटरव्ह्यूबद्दल मी बोलत नाही आहे. भविष्यात तुम्ही अनेक इंटरव्ह्यूला तुम्हाला फेस करायचं आहे. हे जे इंटरव्ह्यू भविष्यात तुम्ही देणार आहात या सगळ्या इंटरव्ह्यूजमध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो, बघा तुम्ही बुद्धीने किती हुशार आहात हे परीक्षेतून चेक केलं जातं. जो पेपर तुम्ही आता दिला, ऑफलाईन पेपर दिला, त्यात आम्ही चेक केलं, लक्षात घ्या. आणि you know better नाव की N S T S ही कशी परीक्षा आहे, किती चॅलेंजिंग परीक्षा आहे. तुम्हाला खूप मजा येणार आहे हे सगळं करायला. म्हणजे एटी मार्क्सचा पेपर आहे आणि थर्टी नाईन मार्क्सचं पाचवीचं मेरिट लागलेलं आहे, फक्त थर्टी नाईन. याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की किती अभ्यास कच्चा आहे मुलांचा. म्हणजे जे पालक मला ऐकतायत, माझ्या पालकांना मला सांगायचं आहे, थर्टी नाईन मेरिट आहे पाचवीचं, forty four, forty five, forty six असे मेरिट आलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की जे प्रश्न आम्ही विचारले परीक्षेमध्ये हे सगळे यांच्या सिलेबसशी रिलेटेडच होते, यांच्या लेवलच्या जनरल नॉलेजचे होते. पण आपल्याकडे स्कूलिंग, शाळेमध्ये अशा पद्धतीची रचना आता तयार झालेली आहे की आपली मुलं ही सगळी खाजगी शाळांमध्ये शिकतात. या शाळांमध्ये मुलांनी गेल्यानंतर ह्या मुलांना खूप आलं पाहिजे, त्यांना भरभरून मार्क्स मिळाले पाहिजेत अशी पालकांची अपेक्षा असते, कारण पालक खूप फीज भरतात. याच्यामुळे काय होतं की या शाळेला पण पालकांना खुश करायचं असतं, म्हणून या शाळा मुलांना जो सिलेबस देतात टेस्टसाठी, मग ती घटक चाचणी असेल, सहामाही असेल, वार्षिक असेल, तर या शाळा मुलांकडून तितकंच रटवून घेतात जितकं यांना परीक्षेमध्ये विचारलं जाणार आहे. मग ही मुलं तितकं पाठ करतात, त्या पुस्तकाच्या बाहेर जात नाही, त्या नोटबुकच्या बाहेर जात नाही. मग यांना खूप मार्क्स मिळतात, शंभरपैकी अठ्ठ्याहत्तर म्हणजे ऐंशी, अठ्ठ्याण्णव, पंच्याण्णव असे मार्क्स मिळतात. मग ह्या मुलांना वाटतं की आपण खूप इंटेलिजंट आहेत, आपण खूप हुशार आहेत. आणि तब्बल स्कूलिंग संपेपर्यंत ह्या रॅकेटमधून आपली मुलं बाहेर पडत नाहीत. आणि जेव्हा मग हे प्रोफेशनल एज्युकेशन घ्यायला जातात तेव्हा कळतं की अरे आपल्याला तर काहीच येत नाही. म्हणून बघा तुम्ही, दहावीपर्यंत मुलांना प्रचंड पर्सेंटेज, खूप मार्क्स मिळतात आणि ही मुलं अकरावी बारावीला जे डबल ई परीक्षा असेल, नीट परीक्षा असेल, एन डी ए असेल, ह्या परीक्षांना ही मुलं गटांगळ्या का खातात? कारण ह्या मुलांचे फक्त पुस्तकात जितकं दिलेलं आहे तितकं यांचं तोंडीपाठ आहे, पण यांचा त्याच्या आजूबाजूचा जो आवाका आहे अभ्यासाचा तो मात्र यांचा चांगला नाही. आणि म्हणून बघा तुम्ही, मला म्हणजे I am so happy की ह्या पद्धतीची परीक्षा सुरू करून ॲटलिस्ट मुलांना जागे तरी करता येतं आहे की बाबा तुला किती कमी येतं.
लक्षात घ्या, म्हणजे पॅरेंट्स मला फोन करतात, सर नाही तो शाळेत खूप हुशार आहे, त्याला तर पैकीच्या पैकी मार्क्स मिळतात, मग त्याला फोर्टी एटच कसं काय आले, त्याला फिफ्टीच कसं काय आले, तो तर म्हटला पेपर खूप सोपा गेला. लक्षात घ्या, रटी रटाई कहाणी जी आहे ती ह्या मुलांना ह्या पेपरमध्ये नसते आणि म्हणून हा पेपर एन एस टी एसचा आहे, इस्रोच्या परीक्षेचा पेपर आहे. मुलांची खरी बुद्धिमत्ता तपासण्याची ही कसोटी आहे आणि I am so happy की आपण मुलांना ह्या पद्धतीने तयार करतो आहोत. तुम्ही ह्या चळवळीमध्ये सामील झालात आणि तुम्हाला हे कळतंय आता की अरे दिल्ली तो बहुत दूर है, अभी तो बहुत कुछ करना है. मुझे मैं जो समझ रहा था it was just perception. म्हणजे ही जी मुलं आहेत ही भ्रमात राहतात की आपण खूप हुशार आहेत, पण जग जेव्हा यांची परीक्षा घेतं तेव्हा कळतं की अरे यांना अजून खूप मजल मारायची आहे. हे हुशारच आहेत पण यांना अजून बरंच डाटा, बरंच ज्ञान यांना मिळवायचं आहे. एम सी क्यू परीक्षेचं एक वैशिष्ट्य असतं, प्रत्येकाला आपलं उत्तर बरोबर वाटतं. का बरं? कारण प्रत्येकजण आपलं उत्तर सोडवताना काहीतरी लॉजिक लावतो आणि प्रत्येकाला आपलं लॉजिक बरोबर वाटतं, म्हणून त्याला वाटतं माझं उत्तर बरोबर आणि पेपर सोपा, पण असं नसतं. म्हणून परफेक्शन इन टाईम, वेळेमध्ये परफेक्शन ही खूप आवश्यक गोष्ट आहे विद्यार्थ्यांसाठी. म्हणून सेकंड लेवल, मी तुम्हाला म्हटलं होतं बघा, ऑनलाईन पहिला राऊंड झाल्यानंतर म्हटलं होतं की ये तो जस्ट सुरुवात है, ऑफलाईन परीक्षा द्या, ऑफलाईन नंतर कळेल की तुम्ही कुठपर्यंत पोहोचलेला आहात. आणि आता इंटरव्ह्यू आहे, इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला minimum four to five minutes मला फेस करायचं आहे. तुम्ही म्हणाल बस चार पाच मिनिट, खूप जास्त असतात चार पाच मिनिट जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यू देत असतात. म्हणून इंटरव्ह्यूची तयारी उत्तम पद्धतीने करा. ग्रुपवर तुम्हाला इंटरव्ह्यूबद्दलची सगळे डेट्स तुम्हाला येतील, कोणत्या वर्गाचे इंटरव्ह्यू, कोणाचा किती तारखेला इंटरव्ह्यू आहे. तुम्हाला इंटरव्ह्यूच्या आदल्या दिवशी फोन पण येईल की उद्या तुमचा इंटरव्ह्यू आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, इंटरव्ह्यूची वेळ जी आहे ही संध्याकाळी असणार आहे, म्हणजे मम्मी पप्पा घरी आल्यानंतर तुमच्याकडे मोबाईल असेल. इंटरव्ह्यू मोस्टली संध्याकाळी सात ते साडेनऊ या वेळात घेतले जातील. रविवारी जेव्हा इंटरव्ह्यू असतील किंवा शासकीय सुट्टीच्या दिवशी इंटरव्ह्यू असतील तर ते दिवसा असतील, बाकी वेळ सगळे इंटरव्ह्यू हे संध्याकाळी असणार आहेत. पुढचा महत्त्वाचा प्रश्न, काही विद्यार्थी कोणी नवोदयला शिकतंय, कोणी कोटाला जाऊन बसलेलं आहे, कोणी कुठे आहे, कोणी हॉस्टेलला राहतं. तर ज्यांना ज्यांना अडचणी आहेत त्यांच्या अडचणी आपण सोडवायचा प्रयत्न करणार आहोत की त्यांना त्यांच्या सोयीनुसार इंटरव्ह्यूची वेळ ही दिली जाईल. मात्र प्रत्येकाला हे नसेल, कारण वेळ एकदम सोयीची आहे. संध्याकाळी सात ते साडेनऊ तुम्हाला झूमवर इंटरव्ह्यू हा द्यायचा आहे. मित्रांनो, आता जर आपण असा विचार केला की ही जी परिस्थिती आहे की ऑफलाईन परीक्षेमध्ये तुम्ही विचार करा की फोर्टी एट ऐंशीपैकी फोर्टी एट फिफ्टी टू अशा मार्क्सवर तुम्ही क्वालिफाय झाला आहात. तुम्ही आता इंटरव्ह्यू देणार आहात, लक्षात घ्या. आणि thirty percent already you are selected. तुम्हाला फक्त उरलेल्या सेवन्टी पर्सेंटसाठी तुम्हाला आता परीक्षा द्यायची आहे, मुलाखत द्यायची आहे. म्हणून या मुलाखतीची तयारी तुमची प्रॉपर असली पाहिजे. सगळ्यांनी इंटरव्ह्यू देताना झूम ॲपवर घरून जरी इंटरव्ह्यू देत असाल तर प्लीज प्रॉपर ड्रेस तुमचा असला पाहिजे. म्हणजे तुम्ही असंच काहीतरी झँकी पँकी काहीतरी कपडे घातलेत आणि इंटरव्ह्यूला बसले तर it makes your negative marks. ते तुमचं निगेटिव्ह मार्क्स हे करतात. तुम्ही व्यवस्थित तयारी करून व्यवस्थित केस बनवून इंटरव्ह्यूसाठी तयार झालेलं पाहिजे. तुम्ही काही वेगळं करत असाल, काही विशेष करत असाल, जसं मागच्या वर्षी एक विद्यार्थी होता, तो कराडचा होता आणि तो रोबोट बनवायचा, घरी बनवायचा स्वतः. त्याने ते बनवलेले रोबोटसुद्धा मला दाखवले होते, कॉल करून व्हिडिओ त्याने दाखवले होते, झूमवर दाखवले होते. त्याचे रोबोटिक्सबद्दलच्या बऱ्याच गोष्टी त्याने मला सांगितल्या होत्या. तर असं काही तुम्ही वेगळं करत असाल. एक मुलगा होता की तो <clears throat> बऱ्याच स्पर्धांमध्ये, सायन्सशी रिलेटेड स्पर्धांमध्ये यशस्वी झालेला होता, तर that is best. एक मुलाने ॲप डिझाईन केलेलं होतं. तर असं जर तुम्ही सायन्स टेक्नॉलॉजीशी रिलेटेड काही करत असाल किंवा स्पोर्टमध्ये तुम्ही डायरेक्ट नॅशनलपर्यंत काही अचीव केलेलं असेल तर नक्की सांगा. मी तुम्हाला विचारेल की तुमच्याबद्दल माहिती द्या. पहिला प्रश्न प्रत्येकाला हाच असतो, स्वतःचा परिचय करून द्या, तुमची माहिती द्या. तुम्हाला माहिती आहे का, मुलांना स्वतःचा परिचयसुद्धा करून देता येत नाही. मुलं फक्त नाव सांगतात, माझं नाव असं असं आहे, बस. परिचय म्हणजे काय, तुम्ही कोण, तुमचं नाव, वडील काय करतात, आहे की नाही, तुम्ही कुठे शिक्षण घेताय, तुमची शाळा कोणती आहे, हा सगळा परिचय तुमचा आला पाहिजे. तर ह्या पद्धतीने तुमची बेसिकपासून तयारी ही असली पाहिजे. तुम्ही खूप कॉन्फिडंटली सगळं बोललं पाहिजे, कळतंय. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही इंटरव्ह्यू देत असताना जर बघा, हा नियम सगळ्यांनी लक्षात घ्या, तुम्ही इंटरव्ह्यू देतायत आणि तुम्ही प्रश्न विचारला तुम्हाला, समजा तुम्हाला प्रश्न विचारला भारताचे पंतप्रधान कोण आहेत, कळतं, आणि बाहेर आजूबाजून तुम्हाला कोणीतरी सांगतंय आणि ते जर आम्हाला आमच्याकडे ते मायक्रो स्पीकर्स मायक्रो माईक्स असल्यामुळे आजूबाजूचा आवाज आम्ही खूप लवकर टिपतो सुद्धा, आम्ही सरळ तुम्हाला इंटरव्ह्यू प्रक्रियेतून बाद करून टाकतो, म्हणजे मार्कसुद्धा देत नाही. म्हणून प्लीज कुणीही अशी प्रॅक्टिस करू नका की समोर आई वडील बसलेले असतील, भाऊ बहीण कोणीतरी मित्र, तो तुम्हाला सांगतोय तर ते पटकन पकडलं जातं. So don't make this foolish practices, अशा प्रॅक्टिसेस करू नका, लक्षात घ्या. शाळेची पुस्तकं जी आहेत ती पद्धतशीरपणे वाचायला वापरायला सुरुवात करा. त्यातले प महत्त्वाचे पॉईंट्स, काही व्याख्या असतील, काही नियम असतील, काही सूत्र असतील तर ते तुम्ही सगळ्यांनी हे करा. सायंटिस्ट जे आहेत, स्पेसशी रिलेटेड असणारे सायंटिस्ट, वेगवेगळे फिजिक्सचे, काही केमिस्ट्रीचे, है ना, या सगळ्या सायंटिस्ट लोकांबद्दलची सगळी माहिती व्यवस्थित ठेवा. त्यांनी कोणती पुस्तकं लिहिली आहेत, त्यांचे शोध कोणते आहेत, कोणत्या वर्षी लावलेले आहेत, याच्याबद्दल माहिती पाहिजे. आपल्या परीक्षेचं, आपल्या इन्स्टिट्यूटचं नाव नोबेल आहे, तर तुम्हाला नोबेल पुरस्कारांबद्दल, अल्फ्रेड नोबेल यांच्याबद्दल, या सगळ्यांबद्दल माहिती असली पाहिजे. कळतंय? भारतीय शास्त्रज्ञ, विदेशी शास्त्रज्ञ, तंत्रज्ञानातली जिनियस लोक कोण आहेत, या सगळ्यांबद्दल तुम्हाला माहिती असली पाहिजे. तर हे तुम्ही माहीत करून घेतलं तर मला वाटतं तुमचा इंटरव्ह्यू हा छान असेल. इंटरव्ह्यूला खूप खूप सिलेबस नाही आहे, सिम्पल सिलेबस आहे. शाळेचं मॅथ, सायन्स, मोस्टली काही जॉग्रफी रिलेटेड काही क्वेश्चन मी विचारून टाकतो, कधीच हिस्ट्रीचं काहीतरी विचारून टाकतो. ते जी के टाईप असतं, तुमच्या लेव्हलचं जनरल नॉलेज. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी जर विचारलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव माहिती आहे का तुला, तर ह्या प्रकारचं जनरल नॉलेज आहे की नाही. किंवा मी जर विचारलं की do you do you know hockey, किंवा तू हॉकी खेळतो का, तर तुम्हाला काही खेळांबद्दल तुम्ही जे खेळतात, मी विचारतो तुमचा छंद कोणता, हॉबी कोणती, तर तुमची हॉबी तुम्हाला माहिती पाहिजे. मी विचारतो तुझी हॉबी कोणती, आणि ते म्हणता माझी हॉबी मला आठवत नाही आहे. How it is possible? तुमची हॉबी तुम्हाला कशी आठवत नाही आहे? तर स्वतःच्या हॉबीज ज्या आहेत त्या तुमच्या क्लिअर असल्या पाहिजेत आणि फक्त ते सांगून होणार नाही, त्या हॉबीबद्दल तुम्ही खूप साऊंड असलं पाहिजे, तुमचं नॉलेज साऊंड असलं पाहिजे. म्हणून मी आधीच म्हटलो की खूप मजा येणार आहे मुलाखत तुम्ही जेव्हा द्याल ना तर खूप मजा येणार आहे. मग मुलाखती ह्या ज्या आहेत, माझा प्रयत्न आहे की या सगळ्या मुलाखती ह्या एक साधारण <clears throat> तीस नोव्हेंबर किंवा एक एक दोन डिसेंबरपर्यंत संपवायच्या आहेत आणि <clears throat> hardly दहा डिसेंबरपर्यंत फायनल रिझल्ट हा डिक्लेअर करायची आमच्या सगळ्या संचालक मंडळाची, सगळ्या एक्झाम टीमची तयारी चाललेली आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याला सहल जी आहे ती जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात न्यायची आहे. जानेवारी महिन्यामध्ये ब गटाची सहल जाईल आठवी, नववी, दहावी आणि अ गटाची सहल ही फेब्रुवारी महिन्यात जाईल पाचवी, सहावी, सातवीची. असं का, तर दहावीच्या परीक्षा लवकर असतात, त्याच्यामुळे त्यांना जानेवारी जी मुलं दहावीची सिलेक्ट होतील त्यांना मग ते एन्जॉय करता येतं. तर जानेवारीमध्ये आपली ब गटा ब आणि क गटाची सहल असेल आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये मग लहान मुलांची पाचवी ते सातवीची सहल असेल. खूप मजा येणार आहे. आधी इंटरव्ह्यू सगळा हा झाल्यानंतर आपण मग <clears throat> सहलीबद्दलचं तुमचं लेक्चर व्हिडिओ मी तयार करेल, तो तुम्हाला पाठवेल सगळ्यांना. आता ज्या मुलांना इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचता आलेलं नाही पण त्यांना सहलीला यायचं आहे, तर ते मेरिटमध्ये असतील किंवा वेटिंगवर असतील तर तुमचा इंटरव्ह्यू घेऊन तुम्हाला येता येतं. काही विद्यार्थी प्रचंड म्हणजे आता काही विद्यार्थी आता एक दोन विद्यार्थ्यांचे मला फोन आले की सर आम्ही आता दहावीला आहेत आणि पुढे आम्हाला जमणारच नाही आहे, तर आम्हाला प्लीज इस्रो आम्हाला बघायचं आहे, हवं तर आम्ही जे काही खर्च असेल तो आम्ही देऊ. तर त्या तशा विद्यार्थ्यांच्या रिक्वेस्ट आम्ही मागवून घेतो आणि जर availability of seats and permission असेल तर तसं आपण ॲडजस्ट देखील करत असतो. ही खूप मोठी संधी आहे मित्रांनो, म्हणजे शालेय वयामध्ये इस्रो बघायला मिळणं, I I T बघायला मिळणं ही खूप अमेझिंग गोष्ट आहे. आणि नोबेल फाउंडेशनने गेल्या नऊ वर्षापासून, आता हे दहावं वर्ष आहे, ही संधी महाराष्ट्राला उपलब्ध करून दिलेली आहे. आज मला जेव्हा मी मागे वळून बघतो हा सगळा प्रवास, तर अगदी पहिली सहल आणि आजची आताची येणारी सहल याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. खूप काही शिकायला मिळतं, नवीन नवीन सगळी टेक्नॉलॉजी बघायला मिळते, इस्रो, I I T, त्यानंतर सायन्स सिटी तर अफलातून असते, त्यानंतर तुम्ही अक्षरधाम मंदिर, साबरमती आश्रम, त्यानंतर I I एमची परमिशन मिळाली तर I I am आपल्याला मिळतं, आहे की नाही. हे सगळं अद्भुत आहे आणि हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. अमेझिंग सगळं आहे. ह्या वर्षी आपण एक दहा ते बारा जागा पालकांसाठी ठेवलेल्या आहेत, पॅरेंट्ससाठी, ठीक आहे. त्या फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर असतील, म्हणजे जी मुलं सिलेक्ट होतील सिलेक्शन नंतर फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर आपण पॅरेंट्सला पण ती संधी देणार आहोत. पॅरेंट्स हे पेड बेसिसवर मुलांसोबत येऊ शकणार आहेत. तर इंटरव्ह्यूची छान तयारी करा. इंटरव्ह्यू हा जास्तीत जास्त चार मिनटं चालणार, त्याच्या वर नाही, म्हणून काही टेन्शन घेऊ नका की तुम्हाला आता एक पंधरा मिनटं अर्धा तास बसायचं आहे. तर चार ते पाच मिनिट तुमचा इंटरव्ह्यू चालणार आहे. तुमचे ॲडव्हान्स लेवलचे मार्क्स खूप मॅटर करणार आहेत, कारण तेच तुमचं मेरिट डिफाईन करणार आहेत. म्हणून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आता दोन हजार पंचवीससाठीचे रजिस्ट्रेशन आपले अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सुरू होत आहेत. अठ्ठावीस नोव्हेंबरपासून दोन हजार पंचवीसचे फॉर्म भरायला सुरुवात होते. तर सगळ्यांनी, माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी तर फॉर्म भराच, पण तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना सगळ्यांना या प्रवासामध्ये सहभागी करून घ्या. महाराष्ट्रातली ही एकमेव अशी परीक्षा आहे जी तुम्हाला इस्रोपर्यंत घेऊन जाते आणि ते सुद्धा तुमच्या स्वतःच्या मेहनतीच्या बळावर. म्हणून सगळ्यांनी खूप प्रामाणिकपणे या सगळ्या परीक्षेला फेस केलंय, तुमचं कौतुक करतो. विशेषतः पालकांचं मला कौतुक करायचं आहे.
पॅरेंट्स ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये मुलांच्या पाठीशी आहेत आणि सगळ्या मुलांना ते म्हणजे तुम्ही लगे रहो, आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. I like that attitude, हे खूप छान आहे. सगळ्या पालकांचं कौतुक करतो. जितक्या मुलांनी ॲडव्हान्स लेवल परीक्षा दिलेली आहे त्या सगळ्या मुलांसाठी ह्या वर्षापासून एक नवीन गिफ्ट असणार आहे. ते गिफ्ट असं आहे की या सगळ्या मुलांना N S T S परीक्षेमुळे म्हणजे सेकंड लेवल क्वालिफाय असल्यामुळे या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी जो नोबेल फाउंडेशनचा समर कॅम्प असतो, सायंटिफिक समर कॅम्प, जो महाराष्ट्रातला एक वैशिष्ट्यपूर्ण समर कॅम्प आहे, या समर कॅम्पला ह्या मुलांना ह्या वर्षी एंट्री मिळणार आहे. म्हणून मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. इस्रोसाठी सिलेक्ट व्हाल नाही व्हाल तो भाग नंतरचा, पण तुम्हाला या समर कॅम्पला तुम्हाला सगळ्यांना एंट्री मिळणार आहे आणि खूप भारी समर कॅम्प असतो. त्याच्याबद्दल मी पुढे सगळ्यांना माहिती पाठवत राहील. पण सगळ्यांनी या प्रक्रियेमध्ये नोबेल फाउंडेशनवर जो विश्वास दाखवला, मी तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि अठ्ठावीस नोव्हेंबरपासून N S T S दोन हजार पंचवीसचे रजिस्ट्रेशन सुरू होत आहेत. ह्या प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा. सगळ्यांसाठी आनंदाची आणि तितकीच भारी गोष्ट आहे, जानेवारी महिन्यापासून नोबेल फाउंडेशनचं एक्सक्लुझिव्ह महाराष्ट्रातल्या मुलांसाठी सायन्स टेक्नॉलॉजी बेस मॅगझिन सुरू होत आहे. आजपर्यंत अशा प्रकारचं मॅगझिन म्हणजे भारतामध्ये सायन्स रिपोर्टर तेवढं विकलं जातं, पण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी डिझाईन केलेलं त्या ताकदीचं मॅगझिन पहिल्यांदा लॉन्च होतं आहे जानेवारी महिन्यामध्ये. हे असं मॅगझिन आहे ज्या घरात मुलं शिकतात त्या घरात हे मॅगझिन असलंच पाहिजे. ह्या मॅगझिनचं रजिस्ट्रेशन्स पण पुढच्या महिन्यात सुरू होत आहेत डिसेंबरमध्ये. जेवढे एन एस टी एसचे स्टुडंट आहेत, you are my family, तुम्ही तर सगळे माझ्या परिवारातले आहात. मी तुम्हाला हक्काने सांगेल की सगळ्यांनी याचं सबस्क्रिप्शन घ्यायचं आहे, कारण जे दर महिन्याला अंक तयार होणार आहेत ना, इतकी माहिती, इतकं जनरल नॉलेज, एवढी टेक्नॉलॉजी आणि नवीन करिअर्स याच्याबद्दल तुम्हाला ह्या मॅगझिन्समधून वेळोवेळी माहिती मिळेल. म्हणून हे सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. त्याच्याबद्दलचे आपण डिटेल्स मी तुम्हाला पाठवणार आहे. म्हणून सगळ्यांसाठी खूप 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 ऑल the best सांगतो आणि सगळ्यांनी इंटरव्ह्यूसाठी तयार व्हायचं आहे. इंटरव्ह्यूच्या प्रोसेसबद्दल मी आता तुम्हाला शॉर्टली सांगून देतो. इंटरव्ह्यू हे आपले उद्या किंवा परवापासून सुरू होतील. उद्या इंटरव्ह्यू आहे असा तुम्हाला आदल्या दिवशीच फोन येणार आहे, म्हणून उद्या इंटरव्ह्यू नाही आहे तेवढं नक्की आहे, कारण आज तुम्हाला कुणालाच फोन नाही आलेला. तर तुम्हाला एक दिवस दोन दिवस आधी फोन येतील की तुमचा इंटरव्ह्यू कोणत्या तारखेला किती वाजता आहे. ठीक आहे, त्याशिवाय तुमचा इंटरव्ह्यू नाही होणार. दुसरी गोष्ट, इंटरव्ह्यू तुमचा झूम ॲपवर होणार आहे. सगळ्यांनी ॲप अपडेट ठेवा. रेंज राहील अशा ठिकाणीच तुम्ही इंटरव्ह्यूसाठी बसा. इंटरव्ह्यू देत असताना अजिबात घाबरू नका, कॉन्फिडंटली फेस करा. इंटरव्ह्यूचा अभ्यास करताना मॅथ्स, सायन्स आणि जनरल नॉलेज याचं तुम्हाला तयारी करायची आहे. शास्त्रज्ञ, सायन्ससाठी काम करणाऱ्या इन्स्टिट्यूट्स, त्यांची हेडक्वार्टर्स कुठे आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यात विचारल्या जाणार आहेत. विशेष या वर्षभरात जे काही सायन्सबद्दल विशेष गोष्टी जगात घडल्या या सगळ्या गोष्टींवर प्रश्न विचारले जातात. तर अशी सगळी बेसिक तयारी आहे. सगळ्यांनी छान तयारी करा आणि संपर्कात राहा. आत्ता ज्या ग्रुपवर तुम्ही आहात हा ग्रुप कुणीही लेफ्ट करू नका, कारण इथून पुढे जी सगळी माहिती येणार आहे वेगवेगळ्या करिअर्सची, मॅगझिन्सची, परीक्षांची, या सगळ्या ग्रुपवर येत राहील. म्हणून सगळ्यांना ऑल the best म्हणतो आणि आपलं आजचं सेशन संपवतो. भेटूया आता इंटरव्ह्यूच्या दरम्यान. Thank you, thank you so much.